मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचारी होणार मालामाल, कर्मचारी होणार श्रीमंत. जाणून घ्या कधी येणार अठरा महिन्याची डी ए थकबाकी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला तुमचा एक लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर मित्रांनो, जर तुमच्या कुटुंबातील केंद्रीय कर्मचारी किंवा पेन्शनधारक असतील तर तुमचे नशीब चमकणार आहेत, कारण सरकार लवकरच तिजोरी उघडणार आहे. सरकार केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारकांच्या खात्यात प्रलंबित डी ए थकबाकीची रक्कम जमा करणार आहे. यामुळे सर्वांना आनंद होणार आहे. सरकार दीड वर्षाची म्हणजे अठरा महिन्याची प्रलंबित डी ए थकबाकी खात्यात हस्तांतरित करेल. ही एक मोठी भेटवस्तू असेल. एक कोटीहून अधिक कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना याचा फायदा होणार आहे, जे प्रत्येकांचे मन जिंकण्यासाठी पुरेसे आहे. सरकारने डी एची थकबाकी पाठवण्याची तारीख अधिकृतपणे जाहीर केलेली नाही, परंतु मीडिया रिपोर्ट्स लोकसभा निवडणुकीपूर्वीचा दावा करत आहे. कर्मचाऱ्यांच्या खात्यात किती रक्कम जमा होईल ही सर्व माहिती असणे आवश्यक आहे. डी ए थकबाकीची इतर इतकी रक्कम खात्यात येईल. पहा मित्रांनो, आता केंद्रातील मोदी सरकार कर्मचाऱ्यांवर पैशांचा वर्षाव करणार आहे, जे सर्वांसाठी बूस्टर डोस सारखे सिद्ध होणार आहे. असे झाल्यास या वर्षातील दुसरी मोठी भेट ठरेल, जी सर्वांना मोठी मदत करेल. अठरा महिन्याच्या डी ए थकबाकीनुसार खात्यात मोठी रक्कम येण्याची खात्री आहे. उच्चस्तरीय कर्मचाऱ्यांच्या खात्यात सुमारे दोन लाख अठरा हजार रुपये येण्याची शक्यता आहे, ज्यामुळे प्रत्येकाला मोठी मदत मिळेल. एक कोटीहून अधिक कुटुंबांना याचा फायदा होणार आहे. सरकारने दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस या कालावधीत डी ए थकबाकीचे पैसे पाठवले नव्हते. त्यानंतर कर्मचारी सातत्याने मागणी करत आहे, जे लोकांची मने जिंकण्यासाठी पुरेसे आहे. सोबतच फिटमेंट फॅक्टर देखील वाढेल अशी बातमी येत आहे. मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी सरकार आणखी एक मोठी घोषणा करू शकते, ज्यामुळे सर्वांना आनंद होणार आहे. सरकार फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सात टक्क्यावरून तीन पट वाढवू शकते, ज्यामुळे सर्वांना आनंद होईल. फिटमेंट फॅक्टरबाबत अद्याप अधिकृतपणे काही सांगितले गेले नाही, परंतु मीडिया रिपोर्ट्समध्ये यावर भरपूर दावा केला जात आहे, जे लोकांची मने जिंकण्यासाठी पुरेसे आहेत. सरकारने याला लवकरच मान्यता दिल्यास पगार बिबट्यासारखा वाढणार आहे. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.